मित्रांनो, माझं नाव Atul Thakur आणि व्यवसायाने मी ट्रेनर आहे. मी बिझनेसचे ट्रेनिंग्स देत असतो. आम्ही आमचे लाईफ कॅटलिस्ट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीद्वारे बिझनेस कसे सक्सेसफुल होतील याचे ट्रेनिंग देतो. पण माझी वैयक्तिक आवड ही अध्यात्म पण आहे. अध्यात्म हे माणसाला सतत काही ना काहीतरी गाईड करत असतं. संत तुकारामांचे असंख्य अभंग आहेत. म्हणजे त्यांच्या एवढी अभंगाची संपत्ती ही मला नाही वाटत कुठल्याही धर्मामध्ये अवेलेबल असेल. आणि तो एक रिचनेस आहे, आपला ठेवा आहे तो मित्रांनो. संत तुकारामांचा एक अभंग आहे आणि तो अभंग आहे अणुरेणिया थोकडा तुका आकाशा एवढा. अणुरेणिया थोकडा तुका आकाशा एवढा या ओळींकडे आपण आज नाही जाणार आहोत, पण त्याच अभंगामधली एक ओळ आहे, सांडिली त्रिपुटी दीप उजळला घटी. आणि मी विचार करत होतो की याचा आणि आपल्या उद्योजक जगताचा किंवा जे उद्योजक आहेत त्यांच्या प्रॉब्लेम सॉल्व्हिंगचा कसा संबंध करता येईल. कारण माझा असा ठाम विश्वास आहे की हे तुकाराम महाराज, आपली जेवढी संत सज्जन मंडळी आहेत, ही इतकी मोठी सायंटिस्ट आहेत की त्यांचे विचार जर जगाच्या लेवलला पोहोचले तर जगातला प्रत्येक प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. फक्त ते पोहोचवण्याचं काम कोणीतरी करावं लागेल. आणि आज दुर्दैवाने याला अध्यात्म हे केवळ धर्म आणि याच्यामध्ये बांधून ठेवल्यामुळे आपण त्याच्याकडे बघत नाही. ताणुरिणी या थोकडा तुका आकाशा एवढामध्ये तुकाराम महाराज असं म्हणतात की सांडिली त्रिपुटी दीप उजळला घटी. याचा अर्थ काय असू शकेल? सांडिली त्रिपुटी म्हणजे काय? तीन गोष्टी, नोईंग, नोअर, नॉलेज. त्रिपुटी म्हणजे नोईंग, नोअर आणि नॉलेज. दीप उजळला घटी. दीप उजळला घटी याचा अर्थ काय असू शकेल आणि उद्योजकाचा नेमका कुठला प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल हा मी विचार करत होतो. तर त्रिपुटी म्हणजे काय? नोईंग, नोअर, नॉलेज. आज प्रत्येकाचा गैरसमज काय झालेला आहे की मला जे नोईंग आहे, मला जे ज्ञान आहे ते संपूर्ण आहे, परिपूर्ण आहे. मी जो नोअर आहे, ज्ञाता जो आहे, त्याला आता शिकण्याची काही गरज नाही आणि माझं नॉलेज जे आहे ते परिपूर्ण झालेलं आहे. आज तुम्ही विचार करून बघा मित्रांनो, तुम्ही जिथे जिथे स्ट्रगल करताय, जिथे जिथे तुम्हाला रिझल्ट मिळत नाही, तिथे या तीनच गोष्टीची गरज आहे ना. नोईंग, नोअर, नॉलेज यालाच बाजूला काढण्याची गरज आहे ना, की मला काहीतरी नवीन शिकण्याची गरज आहे. मी जो शिकलेला आहे त्याच्यामध्ये काहीतरी कमी आहे आणि माझं नॉलेजमध्ये काहीतरी कमतरता आहे. हा जर आपण विचार केला तर आपण काहीतरी नवीन बघू शकू. सांडिली म्हणजे काय, ते सोडून द्यावं लागेल. या तीन गोष्टी जोपर्यंत आपल्या सुटणार नाहीत, या तीन गोष्टीपासून आपण जोपर्यंत मुक्त होणार नाही की माझं नॉलेज परिपूर्ण आहे, माझं नोईंग परिपूर्ण आहे आणि मी ज्याला माहीत झालंय तो पण परिपूर्ण आहे, तोपर्यंत दीप उजळला घटी म्हणजे नवीन प्रकाश नाही पडणार आहे काहीतरी.
त्यामुळे तुम्हीच विचार करा, आज तुम्ही जिथे जिथे स्ट्रगल करताय तिथे कदाचित तुम्ही या तीन गोष्टी पकडून बसलेला आहात. मला जे माहिती ते परफेक्ट आहे, मला ज्याला हे माहीत झालंय तो पण परफेक्ट आहे, आणि मला जे मिळालेलं ते ज्ञान आहे ते पण परफेक्ट आहे. ह्याच्या पलीकडे जगच अस्तित्वात नाही. मग आपण त्याच्याविषयी नवीन काय ऐकायला तयार होत नाही, नवीन कोणाची मतं ऐकत नाही, नवीन कोणाला आपण सल्ला घेऊ शकत नाही. हेच जोपर्यंत सांडणार नाही, सांडणं म्हणजे सोडून देणार नाही, तोपर्यंत दीप उजळला घटी म्हणजे तिथे काहीतरी नवीन होणार नाही. आज कदाचित ही एक्सरसाइज म्हणून बघा, जिथे जिथे अडकलेला आहात तिथे तुम्ही काय तीन गोष्टी पकडून बसलेला आहात. असेच मी व्हिडिओ तुमच्यासाठी टाकत राहीन, कदाचित त्यामुळे तुम्हाला फायदा होईल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.